नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मुलांना डब्यात देण्यासाठी सिमला बेसन घालून सिमला मिरचीची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. बेसन घालून सिमला मिरचीची भाजी केली तर आपण सिमला मिरचीची भाजी न खाणारे पण आवडीने खातील, अशी मस्त लागते ही सिमला मिरचीची भाजी. बेसन घालून सिमला मिरचीची भाजी करण्यासाठी मी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कडीपत्ता आणि एक एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आधी आपण भाजी करायच्या आधी हे बेसन भाजून घेऊयात. बेसन भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालते. त्यानंतर आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे ते यामध्ये भाजून घेऊया, खमंग भाजून घेऊया. बेसन खमंग भाजून झालेलं आहे. मी एका डिशमध्ये काढून घेते बेसन. बेसन घालून सिमला मिरचीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर आपण मोहरी घालूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घाल घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालायचं आहे, नाहीतर आपण लगेच घातलं तर ते कडवट मोहरीचा कडवटपणा भाजीमध्ये उतरतो. मोहरी तडतडायला त्यानंतर जिरे घातले. त्यानंतर कांदा घालूया, कढीपत्त्याची पानं. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता ह्यामध्येच मी एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा लवकर भाजले जाईल. एक चमचा मीठ. लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता सिमला बारीक चिरलेली शिमला मिरची आणि लसूण घालते. तर सिमला मिरची पण यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यावर झाकण लावून एक दोन मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचे सिमला मिरची. सिमला मिरची एक दोन मिनटं झाकण लावून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावलेलं आहे. दोन मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊया. झाकण काढून घेऊया. चांगलं वाफे चांगलं वाफेवर शिजलेलं आहे. आता यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग. तर हे सर्व मिक्स करून घेते. आता यामध्ये दोन चमचे मिर मिरची पावडर घालते. मिरची पावडर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बेसन जे भाजून घेतलेलं आहे ते यामध्ये घालते. बेसन घालून चांगलं मिक्स करून घेऊया हे सर्व आणि वाफेवर शिजवून घेऊया. त्यामध्ये यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. मुलांना डब्यात नेण्यासाठी तसेच ऑफिस ऑफिसला जाताना डब्यात नेण्यासाठी ही भाजी अतिशय खूपच छान लाग देता येते. तसेच ही भाजी खूप छान लागते. आता ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर आपण ही शिजवून घ्यायची आहे भाजी. सिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. मस्त वाफेवर शिजलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. बेसन घालून सिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.